आपण जी आता दृश्य बघतो ती दृश्य आपल्याला सर्वसाधारण वाटत असतील, पण या मागची परिस्थिती आपण जाणून घेतली तर आपल्या देखील डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. ही महिला आपलं आयुष्य अतिशय खडतर प्रवास जगतीये, पण या महिलेसारख्या कित्येक जणी आपलं आयुष्य याच पद्धतीने जगतायत. घरात जेमतेम चार भांडी आणि एका चुलीवर पोटाची खळगी जेमतेम भरेल इतकंच अन्न आणि डोक्यावर मात्र संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी. मोलमजुरी करून घर चालवायचं आणि मुलाबाळांचं शिक्षण पूर्ण करायचं ही मनात असलेली एकमेव इच्छाशक्ती. पण आपण म्हणाल हे असं का, तर याला जबाबदार आहे गावठी दारू. या गावठी दारूमुळेच कित्येक कुटुंबांची हीच परिस्थिती आहे.
ललिता रमेश जाधव.
आणि तुम्ही राहता कुठे?
तळा मेढा.
घरी कोण कोण आहे?
आई बाबा, एक पोरगी आहे.
आणि तुमचे मिस्टर?
दारू पिऊन वारलं.
किती वर्षापूर्वी वारले?
किती 2 वर्ष झालं.
मग आता घरात कमवता कोण आहे, कोण कसं काय?
कोणच नाही, एक पोरगी आहे.
एक पोरगी किती वर्षाची आहे?
12 वर्षाची आहे.
शाळेत जाते?
हो, 8वीला आहे.
ताई, नाव काय तुमचं?
लता सुरेश वाघमारे.
तुम्ही राहता कुठे?
मेढा.
घरी कोण कोण आहे?
घरी मीच आहे, मुलगा एक आहे.
आणि अजून?
एक सून आहे.
तुमचे मिस्टर?
मिस्टर दारू पिऊन मेले.
किती वर्षापूर्वी?
आता 2 वर्ष झाले.
मग आता घर कसं चालतं आपलं?
घर काय विधवासच आहे, मुलगा पण दारू पित आहे.
की तो मुलगा किती वर्षाचा आहे?
मुलगा आहे 20 वर्षाचा.
माझा नवरा संध्याकाळी दारू पियाला, सकाळी खलास झाला. पोरगा एक आहे तर तो पण निस्ता दारूच पितोय.
किती वर्ष झाली नवरा जाऊन?
गेल्या वर्षी.
आता घरी कोण कोण आहे?
घरी एक मुलगा आहे, एक सून आहे, 2 पोरं आहेत आणि पोरीची 4 नातवडं आहेत.
घर कसं चालतं?
घर काय आता चालतंय तसा चालवायचा, मग काय करायचं.
आता ह्या घरात एक महिला पूर्ण घर चालवतीये, पण काही घरांमध्ये तर मुलांनी आपल्या आईचं आणि वडिलांचं देखील छत्र हरवलंय. त्या कारणानंच शिक्षण तर नाहीच, पण स्वतःचं पोट कसं भरायचं असा प्रश्न या चिमुरड्यांसमोर उभा आहे.
साहेली.
राहते कुठे? घरी कोण कोण आहे?
आजी आहे, आई आहे.
आणि वडील? वडील वडील आहेत का तुला? वडील आहेत?
नाही.
वडील कुठे गेले?
वारले.
कशाने?
दारू पिऊन.
कधी, किती वर्ष झाली?
2 वर्ष. रेवती.
राहते कुठे?
मेढा.
मीरा.
घरात कोण कोण आहे तुझ्या? घरात कोण कोण राहतं?
बहिणीला.
बहीण आहे?
नाही.
आजी आणि मग आई वडील
आजी आणि आजोबा. ते वारले.
कशाने वारले?
दारूने.
मग आता शाळेत जातेस तू?
नाही.
गावठी दारूमुळे कित्येक मुलींची लग्न होताच काही वर्षात त्या विधवा झाल्यात आणि त्यांच्यावर मात्र संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आली आहे. नवरा दारू पिऊन गेल्यामुळे नवऱ्याच्या आईवडिलांची जबाबदारी एकट्या विधवा महिलेवर येऊन पडली आहे.
ताई, नाव काय तुमचं?
लता सुरेश वाघमारे.
तुम्ही राहता कुठे?
मेढा.
घरी कोण कोण आहे?
घरी मीच आहे, मुलगा एक आहे.
आणि अजून
एक सून आहे.
तुमचे मिस्टर
मिस्टर दारू पिऊन मेले.
किती वर्षापूर्वी?
आता 2 वर्ष झाले.
मग आता घर कसं चालतं आपलं?
घर काय विधवासच आहे, मुलगा पण दारू पित आहे.
की तो मुलगा किती वर्षाचा आहे?
मुलगा आहे 20 वर्षाचा.
ही परिस्थिती पाहून दिनांक 7 ऑगस्ट रोजी पंचक्रोशीतील सर्वच नागरिकांनी दारू विक्री संदर्भात सभेचं आयोजन केलं होतं आणि एक कमिटीही तयार करण्यात आली. या सभेत सर्वानुमते दारूबंदीची हाक देण्यात आली आहे. दारू बंद होण्यासाठी कायदे आहेत, पण त्याचबरोबर समाज प्रबोधनाचं देखील काम झालं पाहिजे आणि म्हणूनच लोक दारूपासून लांब राहिले पाहिजेत आणि त्यासाठीच प्रबोधनाची गरज देखील आहे, असं यावेळेस जनार्दन भौंड म्हणालेत.
बंधूंचं सुद्धा आपल्या या मीटिंगच्या याच्यामध्ये त्यांचं मी सर्वांच्या वतीने स्वागत करतो. आपण जे आज 3 ग्रामपंचायतीची लोकं ज्या कामासाठी जमलो आहे, बसलो आहे, ते एक विधायक काम आहे, आरोग्याशी निगडीत असं हे ते काम आहे. भविष्यासाठी सुद्धा ते आपलं आजचं पहिलं पाऊल पडतं असं मी म्हणेन. दारूबंदी हा विषय अनेक वेळा होतो, चर्चेला येतोय, तक्रारी होत आहेत, तक्रारीचं विनाकारण होत नाही. आज आपण एक ठोस पाऊल म्हणून आज उचलतोय, हे स्वागतार्थ आहे. तर मला असंही म्हणायचं आहे की बघा, गुन्हे करण्यासाठी प्रवृत्त काही लोक करतात तेव्हा गुन्हे घडतात, असा एक प्रकार असतो. दारू प्यायला शक्यतो कोण शिकवत नाही, ते कॉलेजपासूनच जवळजवळ ते असं फॅड आलं आहे, तिथूनच दारू पिण्याची सुरुवात होते. त्याचा त्रास स्वतःच्या कुटुंबाला होतो, गावाला होतो, शेजाराला होतो, सर्वांना होते. म्हणून आपण दारू कुणी पिऊ नये ह्याच्यासाठी सुद्धा जर प्रयत्न केले, प्रवचन देऊन, लेक्चर देऊन, साधू संतांनी समाज सुधारणा कोर्ट कचेऱ्या करून, कचेरीत डांबून, जेलमध्ये टाकून नाही केली, प्रबोधनातून समाजाला सुधारण्याचं काम साधू संतांनी केलं आहे. अशा जर आपण सभा विविध शिबिरं भरवली की बाबा पिऊ नये, पिऊन जे काय दुष्परिणाम होतात शारीरिक कुटुंबात, हे जरी आपण उपक्रम राबवले इतर उपक्रमापेक्षा तरी त्याचा परिणाम चांगला होऊ शकतो असं मी आज या निमित्ताने बोलतोय.
दारूबंदीसाठी वेळ पडली तर मोर्चा देखील काढू असं यावेळेस कमिटीचे अध्यक्ष नाना भौड यांनी यावेळेस सांगितलंय.
मेढे आदिवासीवाडी येथे आज दारूबंदीसाठी जी सभा आयोजित केलेली आहे तरी त्या सभेला उपस्थित राहणारे गिरणा, पडवण आणि मेढा या पंचक्रोशीतील टोकारडेसह सगळे आमचे ग्रामस्थ आणि बंधू, आज मेढा येथे दारूबंदीची सुरुवात केलेली आहे.
गावांचे नाव घ्या फक्त. टोकारडे
तरी मेढ्यातल्या प्रथम ज्या महिला भगिनी आमच्या आहेत त्या महिला भगिनींनी जो उठाव केला आणि त्या उठावाचं रूपांतर या पंचक्रोशीच्या मध्ये उमटलं आणि या पंचक्रोशीच्या वतीनं आम्ही सगळे इथं आलो आणि या पंचक्रोशीच्या वतीनं मला या मेढा, गिरणा आणि पडवण, वाघवाडी या सर्व पंचक्रोशीचा अध्यक्ष म्हणून केलं आणि मी अध्यक्ष म्हणून बोलतो की या विभागातील दारू ही बंद केली नाही तर ही पंचक्रोशी उद्या कुठल्याही थराला जातील आणि त्यांच्यावर ती दडपण आणून ती दारू बंद करता येतील. म्हणून मी पहिला प्रथम तळा पोलीस स्टेशनला मी आव्हान करतो, तुम्ही ही दारूबंदी केलीत नाहीत तर तुमच्यावर ही पंचक्रोशी मोर्चापासून आणि त्याचबरोबर दारूबंदी विभाग, शुल्क विभाग माणगाव
एक्साईज.
एक्साईज हे दारूबंदीचं एक हे डिपार्टमेंट आहे, पण हे डिपार्टमेंट फक्त हप्ते वसुलीचं काम करतो असे स्पष्ट भूमिका इथल्या मेढ्याच्या भगिनीने आमच्या केले.
डिपार्टमेंट आहे.
गेल्या अनेक वर्ष त्यांच्याकडे निवेदनं दिले पण ते फक्त हप्ते वसुलीचंच काम करतात. त्याचबरोबर तळा तहसीलदार आहेत त्यांना आमच्या या महिला भगिनींनी गेले 6 महिन्यापूर्वीसुद्धा निवेदन दिलं होतं आणि हा 5/8/2024ला सुद्धा तहसीलदार यांना निवेदन दिले आहेत.
निवेदन असं दाखवा.
तर तहसीलदारांना सुद्धा मला सूचना करायची आहे, तुम्ही दारूबंदी विभाग, शुल्क विभाग माणगाव यांना सूचना द्या आणि येत्या 24 तासात तर तुम्ही दारूबंदी या आमच्या मेढा, गिरणा आणि हद्दीतील सर्व दारू बंद केलीत नाही तर आम्ही उद्या कलेक्टर ऑफिसला आणि जिल्हा SPला सुद्धा आम्ही रजिस्टरद्वारे निवेदन देऊ, हे सुद्धा आम्हाला सूचित करतोय.
हद्दीत
आणि त्याची फक्त तुम्हाला उद्या 24 तासामध्ये केलं नाही तर ही पंचक्रोशी आहे ही सुद्धा मोर्चा आणील.
मोर्चा आणि
त्याचबरोबर दारूबंदी करण्याच्या मागं जवळजवळ हे आमची जवळजवळ 33 कुटुंब या वाडीतली उद्ध्वस्त झालेत, असे अनेक कुटुंब उद्ध्वस्त व्हायलेले आहेत आणि होऊ नये म्हणून आम्ही या पंचक्रोशींनी जोर धरलेला आहे, तरी दारूबंदी व्हावी ही पुन्हा आपणा सर्वांना सूचना करतो. जी आमच्या मेढामध्ये किंवा या भागामध्ये दारू येते ती रोहा तालुक्यातून आमच्या तांबडी मार्गे या रस्त्याने येते, तरी नागरिकाचं म्हणणं आहे आणि नागरिकांनी बरेच वेळा येताना त्या दारूवाल्यांना पाहिलं आहे.
नागरिकांचं म्हणणं आहे.
तरी आपल्याला सूचना आहे, आपण दारूबंदी विभाग शुल्क माणगाव यांनी लक्ष देऊन ती दारू येते त्याचा बंदोबस्त करावा. त्याचबरोबर धनगरवाडी हद्दीतून धनगरसुद्धा पाडतात अशी सुद्धा लोकांची आमच्या तक्रार आहे, तर त्याचासुद्धा बंदोबस्त करावा, ही सुद्धा सूचना आपल्याला पुन्हा देत आहेत.
दारूबंदीसाठी गावकरी नागरिक कायम प्रयत्न करतात, पण हा केलेला प्रयत्न प्रशासनाचे नक्की डोळे उघडेल असं वाटतंय. आणि आता तरी प्रशासनानं दारूबंदीसाठी ठोस पावलं उचलावीत की जेणेकरून कोणाचं छत्र डोक्यावरून हरपणार नाही आणि कोणत्या महिला गावठी दारूमुळे विधवा होणार नाहीत. Aapl Konkan news बाईटसाठी विराज टिळक, रायगड.